नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूबमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थे व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिकाधारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस या ठिकाणी संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. हा जी आर बारा जुलै दोन दोन हजार चोवीसचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, पण तो कधी होणार आहे आणि त्या शिधा जिन्नसमध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत ही सविस्तर माहिती आपण आज पुढे घेणार आहोत. तर चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सणासुदीच्या काळामध्ये राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अं अंत्योदय अन्न व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केसरी शिधा शेतकरी त्यानंतर शिधापत्रिकाधारकांना सवलतीच्या दरामध्ये खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता राज्यातील दोन हजार बावीसच्या दिवाळी तर सन दोन हजार तेवीसच्या त्यानंतर गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव, दिवाळी तसंच दोन हजार चोवीसच्या या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त त्यानंतर प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला आहे. तर सदर उपक्रम राज्यात उत्तम प्रतिसाद भेटला होता. तर त्याच धर्तीवर आता दोन हजार चोवीसच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति एक किलो याप्रमाणे रवा, चणा डाळ, साखर असेल, नंतर त्यानंतर सोयाबीन तेल असेल, तर ह्या ह्या प्रकारे शिधा जिन्नसचा समावेश असणार आहे. तर आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिकाला एक शिधा जिन्नस संच वितरित म्हणजे मिळणार आहे. तर असा या ठिकाणी प्रकारची शासनाचा विचार आहे. पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर सार्वजनिक या ठिकाणी राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील बी पी एल आपलं सॉरी ए पी एल केसरी शेतकरी एक अशा एकूण एक पॉईंट सत्तर लाख ब्याऐंशी हजार झिरो शहाऐंशी शिधापत्रिका शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास. तर गणपती जे आहे का गौरी गणपती या उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या प्रमाणात रवा, चणा डाळ, साखर, एक लिटर सोयाबीन तेल ह्या शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक भेटणार आहे. तर हे कधी भेटणार आहे पहा, तर हे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्याच्या कालावधीत ई पॉस प्रणालीद्वारे शंभर रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने भेटणार आहे. शंभर रुपये द्यावं लागणार आहे मित्रांनो ह्या आनंदा आनंदाच्या शिधासाठी तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो, उपरोक्त आनंदाचा शिधा वितरित करण्याकरिता आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यावर एकवीस दिवसाऐवजी झिरो आठ दिवसाचा कालावधी निविदा प्रक्रिया राबविण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे लाभ भेटणार आहे, आनंद आनंदाचा शिधा भेटणार आहे तो पंधरा ऑगस्टच्या नंतर भेटणार आहे आणि पंधरा ऑगस्टच्या अगोदर भेटणार आहे. एका महिन्याच्या कालावधीत तुम्हाला हे शिधा पत्रिका जे काही शिधा जिन्नस आहे किंवा आनंदाचा शिधा आहे हा आनंदाचा शिधा भेटणार आहे. पण हे आनंदाच्या शिद्यामध्ये काय काय आहे तुम्ही एकदा पाहून घ्या. अगदी सांगतो तुम्हाला की ह्यामध्ये एक किलो रवा, एक किलो चना डाळ, एक किलो साखर आणि एक लिटर परिणामित सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा आहे. तर ह्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी चेक करून घ्यायच्या आहेत. पण तुम्हाला त्या ठिकाणी शंभर रुपये द्यावं लागणार आहे. प्रति आनंदाच्या शिद्याला तुम्हाला या ठिकाणी शंभर रुपये त्यांना द्यावं लागणार आहेत आणि तर तुम्हाला त्या ठिकाणी तो आनंदाचा शिधा भेटणार आहे रेशन दुकानामध्ये. तर मित्रांनो, काही अडचण नाही, तुम्हाला हा निर्णय समजला असेल की हा आनंदाचा शिधा कधी भेटणार आहे ते बघितलं तुम्ही पंधरा ऑगस्ट नंतर, आणि या ठिकाणी कोणकोणत्या वस्तू भेटणार आहे ते पण तुम्ही या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळं हा संपूर्ण GR तुमच्या लक्षात आलाच असेल की आपल्याला कधी भेटणार आहे आणि कोणकोणत्या वस्तू भेटणार आहेत. तर नक्की मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे इथून पुढे पण अशाच नवीन नवीन रेशन कार्डवरती नवीन नवीन योजनाविषयी माहिती तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, नक्कीच आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पण तुमच्या मनामध्ये अगोदर आणखीन पण काही प्रश्न शंका असतील त्या मला नक्कीच या ठिकाणी तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात आणि कमेंटमध्ये सांगू शकतात.